एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ पाली सुधागड सह रायगड जिल्ह्यात शिवसेना पक्ष संघटलेला दिवसागणिक मजबूती मिळत आहे अन्य पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत मोठ्या संख्येने सामील होत आहेत पालीतील शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख ओंकार खोडागडे यांनी आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे यावेळी अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी खोडागळे यांचे पक्षात स्वागत केले आहे शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रकाश प्रकाशभाऊ देसाई प्रमुख अनुपम कुलकर्णी सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार महेंद्र दळवी व शिवसेना युवा रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचा पक्षप्रवेश करण्यात आला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते आमच्या पक्षात येत आहेत कामाच्या स्वरूपातून आम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचलो आहोत याची ही पावती आहे अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र दळवी यांनी दिली आहे सकाळपासून देखील माझ्या कार्यालयात ठिकाणी भरपूर प्रवेश मुरुड तालुका असे रोहा असे आलगावमध्ये प्रवेश झाले तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांच्या कार्यक्रमाने विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये अनेक विविध पक्षातले नेते कार्यकर्ते हे निश्चित आमच्या पक्षाकडे येत आहेत आज आपण बघितलं तर सुधागड पालीचे युवा नेते आहेत ओमकार ओमकार खोडागळे शहरप्रमुख आहेत आणि खऱ्या मागच्या निवडणुकीमध्ये ते त्यांची आई त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये लढलेली आहे आता त्यांचा आमची पोटनुका असल्यामुळे त्यांचा प्रवेश निश्चित आमच्याकडे होतोय आहे सर्वात जास्त आनंदायक असे युवा कार्यकर्ते ज्यांचा जनसंपर्क जान विशेषतः सर्वसामान्य माणसांपर्यंत थेट असतो असे अनेक कार्यकर्ते नेते आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात ज्याला निश्चित आनंद आहे आणि खरंतर कामाच्या स्वरूपात आम्ही जनमानसामध्ये पोहोचलो याची खऱ्याने ती पावती महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठा पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गाँवकारी ऐट द रेट जीमेल डॉट कॉम